चालत्या दुचाकीवर अचानक वीज कोसळल्याने दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय या घटनेत खिशातील मोबाईल पूर्णपणे जळालाय त्यामुळे मोबाईलच्या अल्ट्रावे मुळे अंगावर वीज पडली का अशी चर्चा सुरू झाली आहे माहुरी शिक्षक संजय पांडे यांचा वीज अंगावर पडून दुर्दैवी मृत्यू झालाय दुचाकीवरून जात असताना मालवाडा घाटात त्यांच्यावर वीज कोसळली विशेष म्हणजे त्यांच्या खिशातील मोबाईल पूर्णपणे जळाला मोबाईलच्या अल्ट्रावेव्ह धावत्या दुचाकीवर वीज कोसळली का याची चर्चा सुरू झाली पण वीज कोसळण्यास मोबाईल हे एकमेव कारण असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले वादळाच्या वेळी स्मार्टफोन वापरणे सामान्यतः सुरक्षित असते पण काही काळजी घेणे आवश्यक आहे मराठवाड्यात गतवर्षी गोष्ट मध्ये वीज पडल्याने एकूण अडतीस जणांचा मृत्यू झाला तर गेल्या नऊ वर्षात नांदेड जिल्ह्यात एकशे पंचावन्न नागरिकांचा मृत्यू झालाय वीज प्रामुख्याने वादळ आणि पावसापूर्वी पावसादरम्यान कोसळते विजेपासून बचाव करण्यासाठी काही काळजी घेणे गरजेचे आहे ढगांचा गडगडाट ऐकू आला तर वीज पडण्याची शक्यता असते त्वरित सुरक्षित ठिकाणी जावे जसे की घरात किंवा मजबूत इमारतीत वीज पडत असताना उघड्यावर किंवा उंच ठिकाणी राहणे टाळावे उंच झाडे खडक आणि इतर उंच वस्तू वीज खेचू शकतात त्यामुळे त्यांच्याजवळ जाणे टाळावे वीज पाण्याच्या मार्गाने येऊ शकते त्यामुळे वादळ आणि वीज पडत असताना आंघोळ करणे पाणी पिणे किंवा अन्य पाणी संबंधित कामे करणे टाळा वीज पडत असताना विद्युत खांब विद्युत उपकरणाजवळ थांबणे टाळावे असा सल्ला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी किशोर कुरे यांनी दिलाय नाही कसं जेव्हा आकाशात विजा चमकत असतात आणि विजा चमकल्यानंतर समजा जर तो व्यक्ती आजूबाजूला काही का, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असतील त्याच्या तर त्याचा वापर सहसा टाळावाच पण अशा काही क्लिअर गाईडलाईन्स नाहीत की मोबाईलचा विजा चमकत असल्यास मोबाईलचा वापर करू नका हां लँडलाईन घरात जे आहेत त्याचा वापर करू नका असं सांगितलेलं आहे कारण लँडलाईनच्या जे वायर असतो त्यानं वीज प्रवाह घरात येऊ शकतो पण मोबाईलचा वापर करू नये असे काही शक्यता नाही आणि कालची जी घटना घडली तो व्यक्ती जे आहे माळवाडा म्हणून घाट आहे त्या घाटातून जात होते आणि ते कदाचित उंचावर असल्यानं आणि विज जेव्हा आकाशातून जमिनीवर येते तेव्हा जे जो ऑब्जेक्ट सगळ्यात पहिले हे होते त्याच्यातून ग्राउंड होते ते कदाचित ते उंचावर कदा असल्यामुळं त्यांच्यावर ती लाईटनिंग स्ट्राईक झाली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला दुर्दैवाने जेव्हा म्हणजे असतो किंवा असतात काय काळजी घेतली जेव्हा आकाशात विजांचा गडगडाट होतो किंवा तर आजूबाजूला आपल्याला लगेच समजते की आपल्या हातावरचे जे केस आहेत त्या स्टॅटिक यांना केस हातावरचे उभं टाकतात किंवा डोक्यावरचे केस उभं टाकतात त्यामुळं लगेच समजून घ्यायचं की आपल्या आसपास कुठेतरी वीज पडणार आहे त्यामुळे लगेच सुरक्षित जागेचा आसरा घ्यायचा नागरिकांनी आणि बाहेर जाणे टाळायची पूर्वकल्पना तुम्हाला आय एम डीकडून आलेली जिल्हा प्रशासनातर्फे सर्व आम्ही हे करतो कारण वीज जेव्हा पडते त्यासाठी उपाययोजना म्हणून एकमेव हेच आहे जनजागृती करणे कारण लाईटनिंग अरेस्टर आपण बसवतो पण लाईटनिंग अरेस्टरना ठराविक एरियाच कवर होतो आता तसं तर आजकाल मोबाईलचे टावर्स आहेत प्रत्येक त्या प्रत्येक मोबाईलच्या टावर्सवर लायटनिंग अरेस्टर बसवलेला असतं त्यांना त्याच्या आसपासचा एरिया कव्हर होतोच त्याच्यामुळं आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदयाने सर्व सूचना दिल्यात की मोबाईलचे जेवढे टावर आहेत त्यांच्यावर लायटनिंग अरेस्टर कंपल्सरी पाहिजेच आणि आकाशात जेव्हा विजा चमकत असतात तेव्हा बाल्कनी छत किंवा अशा लोखंडी वस्तूच्या आसपास राहू नका ताराचे कुंपण विजेचे खांब ह्याच्याजवळ उभं टाकू नका पाण्यात जर तुम्ही स्विमिंग करत असता तर स्विमिंग पूलमधून तात्काळ बाहेर यायचं विजा चमकत असल्यास कारण पाण्यात वीज प्रवाह उतरू शकतो आणि काय करू नका तर लँडलाईनचा वापर करू नका शॉवरखाली आंघोळ करू नका बेसिनचे नळ पाईपलाईन यांना स्पर्श करू नका लोखंडी व धातूच्या साहाय्याने किंवा लोखंडी तंबूमध्ये उभं टाकू नका उंच झाडाखाली आसरा घेऊ नका कारण झाड उंच असल्यामुळे लाईटनिंग झाडावर स्ट्राईक होते आणि झाडा दुर्दैवाने ते झाडाखालच्या माणसाचा मृत्यू होतो आणि धातूच्या उंच मनोऱ्याजवळ उभं टाकू नका